ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायाचं विषयानुरोधाने समालोचन, भाग तिसरा. काव्य सौंदर्याने नटलेली व 11व्या अध्यायाचे वैशिष्ट्य दर्शवणारी प्रस्तावना लिहिल्यावर ज्ञानदेव प्रत्यक्ष गीतेकडे वळलेले आहेत. ईश्वर सर्वगत असा व्यापक आहे. संकुचित आकाराचा देह अथवा मूर्ती म्हणजे खरा देव नाही, ही गोष्ट भगवंतांना या विश्वरूप दर्शनातून अर्जुनाच्या मनावर ठसवायची आहे. ज्ञानदेवांनी 4 ते 11 या 8 अध्यायात देवता कांड मानलेले आहे. देवता कांडातील हा शेवटचा 11वा अध्याय. यात ईश्वराचे अपार असे रूप दाखवून या कांडाचा समारोप झालेला आहे. गीतानुरोधाने आशयानुसार पहिला भाग आहे अर्जुनाच्या निवेदनाचा. अर्जुनाचं निवेदन विश्वरूप पाहण्याची इच्छा प्रकट करणे. श्लोक आहेत 1 ते 4 आणि ओवी आहे 44 ते 115. गीतेत पहिल्या 4 श्लोकांमध्ये अर्जुनाने आपली भूमिका मांडून विश्वरूप पाहण्याची इच्छा भगवंतांच्याकडे प्रकट केलेली आहे. ज्ञानदेवांनी त्या 4 श्लोकांवर 62 ओव्यांची टीका लिहिलेली आहे. भगवंतांनी आपल्या विभूती सांगितल्यावर परमात्मा सर्व ठिकाणी आहे ही गोष्ट अर्जुनाच्या बुद्धीला पटली, परंतु तसे प्रत्यक्ष दिसले नाही. ईश्वराच्या विभूती ऐकल्यावर देखत असे विश्व आघवे तुवा भरले असे अर्जुन म्हणाला होता. सर्व विश्व परमात्म्याने व्यापलेले आहे ही गोष्ट त्याच्या बुद्धीला पटलेली होती, पण आता ती गोष्ट प्रत्यक्ष पाहावी अशी त्याला इच्छा झाली. हे सर्व ही सर्वेश्वरू ऐसा प्रतितीगत जो पती करू तो बाहेरी होवावा गोचरू लोचनांसी. ईश्वर सर्व व्यापक आहे, सर्वात्मक आहे, ही बुद्धीला जी प्रतीती आली ती आपल्याला बाहेर प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसेल का असं त्याला वाटू लागलं. आणि ती आपल्या मनातील गोष्ट देवांना बोलून तरी कशी दाखवावी हाही त्याला प्रश्न पडला. जे प्रिय व्यक्तींनाही दाखवलं नाही ते विश्वरूप मला दाखवा असं सांगायला त्याला भीड वाटू लागली. असं वर्णन ज्ञानदेवांनी प्रस्तावनेतच केलं होतं. गीतेतील अर्जुन एकदम भगवंतांना विश्वरूप दाखवा म्हणून प्रार्थना करतो, पण ज्ञानदेवांनी अर्जुनाच्या मनातील आंदोलन चित्रित केलेली आहेत. शब्दांच्या पलीकडील असं तत्व श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं. असे ते तत्व म्हणजे भगवंतांच्या विश्रांतीचे ठिकाण आहे. त्या स्थितीचं वर्णन वेदांनाही करता येत नाही. ते स्वरूपज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलं. जणू काही कृपणासारखी त्यांनी ती गोष्ट आपल्या अंतःकरणात लपवून ठेवलेली होती आणि तीच त्यांनी अर्जुनापुढे प्रकट केली. मोहाच्या महापुरातून त्याला बाहेर काढलं, याबद्दल अर्जुन कृतज्ञ आहे. याआधी मी एक अर्जुन आणि हे कौरव माझे नातलग यांना ठार मारलं तर मला पाप लागेल असं स्वप्न अर्जुन पाहत होता. पण इतक्यात भगवंतांनी त्याला जागं केलं. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत मी आपल्या कुळाशी लढणार नाही असा जो अर्जुनाचा निश्चय झालेला होता तो निश्चय श्रीकृष्णांनी त्याला जागं केल्यामुळे डळमळीत झाला. हे ज्ञानदेवानी हिरण्याक्ष, वराह वगैरे पौराणिक दाखले देऊन जे साध्यंत माया निरसली माझी या शब्दात अर्जुनाचं अज्ञान समूळ नष्ट झालं ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. श्रीकृष्णांनी हे जे अर्जुनासाठी केले त्यामुळे अर्जुनाला वाटतं की भगवंतांनी आपल्याला पंचप्राण अर्पण केलेले आहेत. भगवंतांनी प्रकृती म्हणजे काय, खरा देव कोणता ते सांगितलं. या भगवंतांच्या कृपेमुळे अर्जुनाचे अज्ञान समूळ नाहीसे झालं. आपलं अज्ञान समूळ नाहीसं झालं याबद्दल अर्जुनाला आश्चर्य वाटत नाही, कारण श्रीकृष्णांच्या छत्रछायेखालीच तो आहे, त्याच्यावर त्यांची नितांत कृपा आहे. असं असताना त्याला भ्रांती ग्रासेलच कशी? तेने माझी जी मोह जाये ऐसा एथ विस्मो काही आहे, तरी उद्धरलोकी तुझे पाये शिवतले आहाती. आपली केवळ भ्रांतीच गेली असं नाही, तर आपला उद्धार झाला असं अर्जुनानं भगवंतांच्या पायाची शपथ घेऊन म्हटलेलं आहे. परमात्म्याच्या संकल्पाने सर्व सृष्टी जेथून आकाराला येते व अंती जेथे विलय पावते ते स्थान म्हणजे परमात्मा आहे. तेथूनच तो परमात्मा अवतार घेत असतो. असे ते स्थान ते विश्वरूप. ते विश्वरूप पाहण्यासाठी, ते अक्षरतत्व पाहण्यासाठी अर्जुन उतावीळ झालेला आहे. गीतेतल्याप्रमाणे अर्जुन स्पष्ट करतो की आपली योग्यता असेल तरच भगवंतांनी आपल्याला विश्वरूप दाखवावं, नाहीतर सरळ त्याची योग्यता नाही हे त्याला स्पष्ट सांगावं. असं जरी अर्जुन म्हणाला असला तरी ज्ञानदेवांच्या अर्जुनाकडे वकिली बाणा आहे. तो सांगतो की मी इच्छा केली म्हणजे तू ते विश्वरूप दाखवशीलच, कारण भगवंतांच्या सारखा दुसरा कोणी उदार नाही. भगवंतांचा औदार्य हे स्वतंत्र आहे, ते याचकाच्या इच्छेवर अवलंबून नाही. मनात आणलं तर ते सर्व काही देऊन टाकतात असा त्यांचा महिमा आहे. योग्यता नसतानाही भगवंतांनी मनात आणले तर अयोग्य माणसाला सुद्धा मोक्ष देऊन टाकतात. हे त्यांनी पूतना, शिशुपाल, अजामिळ, शंखासूर अशा वेगवेगळ्या दृष्टांतातून स्पष्ट केलेले आहे. असे भगवंत आपल्यालाही आपली योग्यता नसली तरी सुद्धा विश्वरूप दाखवतील असा युक्तिवाद करून ज्ञानदेवांच्या अर्जुनाने आपले वकिली कौशल्य सिद्ध केलेले आहे. भगवंत विश्वरूप दाखवणारच आहेत, फक्त ते पाहण्याची त्यांनी आपल्याला योग्यता द्यावी असं त्यांनी भगवंतांना सांगितलेलं आहे. अर्थातच अर्जुनाने इच्छा करण्याचा अवकाश की श्रीकृष्ण त्याची ती इच्छा पूर्ण करतातच.
किंबहुना त्याने इच्छा केलेली असून सुद्धा त्याच्या मनातील गोष्ट जाणून घेऊन भगवंत त्याला ती गोष्ट देतात. त्यामुळे आता अर्जुनानं इच्छा करताच भगवंत विश्वरूप दाखवणार यात नवल नाही. हे ज्ञानदेवानी मेघ, पावसाळा व कोकिळ व वसंत ऋतू, क्षीरसमुद्र व चंद्र यांच्या रूपकानं स्पष्ट करून सांगितलेलं आहे. त्यानंतरचा भाग आहे की भगवंत आधी अर्जुनाला विश्वरूप दाखवतात आणि नंतर त्याला दिव्य दृष्टी देतात. तो भाग आपण उद्या पाहू.